हाय गाईस, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये ना आपण ना आज वॅक्सिन देणार आहोत आपल्या पिल्ल्यांना, म्हणजे आपली जे सेकंड बॅच ना त्यांना देणार आहोत गंबोरा वॅक्सिन, कारण की त्यांचा आज बारावा दिवस आहे, म्हणून बारा बोलतोय चौदावा दिवस आहे, त्यासाठी आपण आज वॅक्सिन देऊ. अजून आपण पिल्ले बाहेर नाही काढले. आणि हे बघ माझा हात आहे ना फ्रॅक्चर झाला, म्हणजे आधीच झाला फ्रॅक्चर, पण तो एकदम छोटासा आहे, म्हणजे एकदम कमी फ्रॅक्चर एकदम, म्हणून त्यामुळं बांधून ठेवला हात. आपल्याकडे एकच हात आहे आता काम करायला. आता आपण सगळ्या पिल्लांचं पाणी वगैरे चेंज करून घेऊ. आणि मग आज आज बहुतेक काम म्हणजे आपली जाली आहे ना, जाली पूर्ण झाली, फक्त आज पत्रे लावून, म्हणजे आज पत्रे मागू आपण. आणि आज शेडला चाललो, शेडला शेडला चालली नाही ना, शेडला चाललो आणि आपली पूर्ण कोंबड्या आहेत ना तिकडे शिफ्ट करू, कारण की आज आता आहे ना आपल्या दुसऱ्या कोंबडीला पिल्ले घातलेत, म्हणजे जी व्हाईट कलरची कोंबडी ना तुम्हाला दाखवतो मी, जी ही बघा, हे थांब, ही बघा, हिच्या पिल्ले आलेत, हे बघा, हिचे पण आठ पिल्ले आहेत. अजून आपल्याकडे आपले पिल्ले आहेत ते वेगळे. आता आपण ह्या व्हाईट कोंबडी आणि तिचे पिल्ले आपण थोडेसे चार पाच दिवस कोंबडीला ठेवू, नंतर आपल्याकडेच घेऊ ब्रुडिंग सिस्टममध्ये. गाईस ही बघा आपली या कोंबडीची पिल्ली व्हाईट कलरच्या. आता या कोंबडीला आपण यात ठेवतो, कारण की आपल्याकडे जागा नाही म्हणून. ही बघा, हिची पिल्ले खूप छोटे आहेत, आपण मिक्स केले ते आत्ताच, थोडीशी मोठी होऊ द्या, आपण मिक्स करू. आता आपण काढू आपली आपली जी इन्क्युबेटरमध्ये निघाली पिल्ली ना, ती पिल्ली काढू आता आपण. आणि आपल्या ना तीन कोंबडे, अ, तीन कोंबडे ओपन आहेत ना, हा हे बघा तीन कोंबडे ओपन आहेत. हे बघा, एक ह्याच्यात आहे, एक ही, एक वरती, ते बघा. आता आपले तीन कोंबडे ओपन बसतात. आणि आज जायचं आपल्याला अंडी आणायला पण जायचं आहे आज, म्हणजे आपले जे इन्क्युबेटरमध्ये ठेवायसाठी अंडी लागतील ना, ते आणायला पण जायचं आज आपल्याला. गाईस आता हे बघ आपण आपले पिल्ले काढलेत, त्याआधी त्याआधी ना आपण आपली पाणी आहे ना, पाणी काढून घेऊ, पाणी आणि एक पिल्लं पण मेलेलं आहे तो काढून घेऊ. तर आता आपले ना बहुतेक आता पिल्ली सगळी वाचतील, म्हणजे जी आपली ही पिल्ली आहेत ना ते सगळे वाचतील, कारण की ते सगळे हेल्दी आहेत प्रॉपर. आणि सेकंड बॅच आहे ना त्यातले पण पिल्ले सगळे हेल्दी आहेत. म्हणजे आतापासून आपले पिल्ले ना एकदम असे वाढवत वाढवत घेऊन जाऊ, म्हणजे एकदम रोग बी गेला ना त्यांना प्रॉपर वेगळे करू, सेपरेट करू. मग आता फर्स्ट बॅचला ना आपण असं नव्हतं केला, रोग आला तरी पण त्यांना मिक्स करून ठेवलेला, कारण की आपल्याला एवढं आयडिया नव्हती ना त्यासाठी. आता आपल्याला आयडिया आली आहे, मग आता आपण सेपरेट करू. हे बघ आपली सेकंड बॅचमधली पिल्ले खूप हुशार ते सगळं समजतो त्यांना. या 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 खूप हुशार. ए वरती कुठे जाते, थांब. आता ह्यांना पण सोडू आपण त्यांच्या ह्याच्यात, त्यांच्या जागेत सोडू आपण. कसं धावतील बघा सगळे.
म्हणजे बघ त्यांची जागा कशी गेली आपण. ह्यांचं पाणी काढून ठेवलं आपण. हा जा जा जा. अरे या बिचाचं पाणी. हा सगळी खायला कशी शोधतात बघा. अरे ए तू चल ना इकडे बाबा, तू कसं चालत त्यांच्या ते? ए तू चल ना इकडं, तुम्ही चला ना इकडे, चला. ते बघा सगळे सगळे पिल्ले कसे खायला लागले बघा. काही खायला टाकलं तरी मग वाखरून वाखरून खातील बघा अर्धे पिल्ले. मुंग्या वगैरे जे काय असेल सगळं खातील. आणि हे पण हे बघा, हे बघा पत पाला वगैरे खातात कसे. आता आधी आपण हे टाकू खायला, नंतर मग कसे खायला टाकू त्यांना. कशी तिघं बघा कशी खेळतात. हे बघा हे बघा. आता गोल्ला आपला कंपाऊंड झाला ना नीट, खालचं शे पत्र लावून गोल्ला हे तिघांना सुट्टी ठेवू आपण. हा बघा छोटं बघा छोटं बघा. ए गबरू काय रे, बिचारा डुगूला हैराण करतात. गाईस आज देऊ आपण आपल्या पिल्यांना लेक्झिन पावडर देऊ. लेक्झिन पावडर लेक्झिन पावडर मिक्स करतो मी पाण्यात, बस एवढी. कारण की हे अर्धे छोटे पिल्ले पण झाले म्हणून मी थोडे जास्त टाकले. आता यात गरम पाणी मिक्स करू. हा बघ इथं केलं आहे गरम पाणी, हा मिक्स करू आपण त्या पाण्यात, कारण की मग सर्दी वगैरे नाही होणार ना पिल्यांना म्हणून. जसे हे बघा आज आपण कोंबड्यांना देतो पिल्यांना आपल्या जवळा देतो, जवला. हा बघा जवला आणलेला आपण मच्छीवरून गेलो, मच्छीला गेलतो तेव्हा. आता ह्यो एकदम बारीक करून देऊ आपण पिल्ल्यांना आणि मोठ्या पिल्ल्यांना. गाईस आता बघ इथे पप्पा शेण आणलंय कोंबड्यांसाठी, पिल्ल्यांसाठी. ते तयारी तयारीत टाकू आपण, कारण की ते वाकरतील ना म्हणून, आणि त्यांना असं थंडावर राहील ना त्यासाठी आपण शेण टाकू. ही बघ ही पण यांना पण समस्या बघ. हे बघा यात पण टाकायचं का? अजून टाका ना. पो पोत पोतली आणा ना पूर्ण, पोतली आणा, पोतली उलटी करू. कशाला एवढं मेहनत करायला लागते. आता यात कसे वाकरतील बघा ते. गाईस हे बघ आता आपली आपली बारकी पिल्ली शेणावर बघ कशी वाकरतायत. म्हणजे त्याच्या त्याच्यावरती कणी टाकली तर कणी खायसाठी बघ कशी करतायत ते. आता मी आलो शेतावर आणि मी आता एक काम करतोय काय की आपल्या या छोट्या पिल्यांच्या ह्याच्यात जागेत ना आपण पूर्ण असं स्प्रे करतोय पाण्याचा, कारण की थंडावर राहिला पाहिजे. आता खूप जास्त उन्हाचा तडाखा आहे, त्यासाठी आपण पूर्ण असं सकाळी शेण टाकले ना शेण, त्याच्यावरती पूर्ण असं पाणी मारून घेऊ, म्हणजे कसं थंड राहील ना सगळीकडं, पिल्लांसाठी जास्त हीट नाही होणार, त्यासाठी आपण पूर्ण सगळीकडे पाणी मारून घेऊ मस्तपैकी थोडं थोडा, म्हणजे थंडावर राहिलं पाहिजे. इथं पिल्लांमध्ये मारू, पिल्ले पण कसे सावलीत राहिलेत बघा, तर तिकडे सगळ्यांचे आपण मारू. गायचं संध्याकाळी आता आलो शेतावर. आता आपल्या कोंबडी बघा किती जवळ येतील का माहिती का, पीठ खायला. आणि आज आहे ना आपण पिठामध्ये ना पिठामध्ये कॅल्शियम टाकू. कॅल्शियम कॅल्शियम मी घरी तयार केलं आहे, तुम्हाला दाखवतो मी नंतर, म्हणजे पीठ टाकताना दाखवतो तुम्हाला कसं असतं कॅल्शियम ते. इकडे बघा, या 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 काही जर थोडंसं काय पण टाकलं मी, किती येडे होतील बघा ते. तिकडे बघा कसं हे बघा, आपण पीठ बनवतोय. हे मी घरून आणलं आहे पीठ, कारण की आपण घरी ना नवीन चक्की घेतो. चक्की तुम्हाला दाखवतो मी, छोट्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवेन बघा मी, मिनी म्हणजे छोट्याशा व्हिडिओमध्ये दाखवेन चक्की आपली. आता ह्यात टाकू, हे बघा, ही कॅल्शियम पावडर आहे. म्हणजे आपण जे इन्क्युबेटरला अंडी लावलेली ना अंडी, त्या अंड्यांची ही पावडर आहे. त्यामुळे ही टाकूया आणि मिक्स करूया. ह्याच्यात काय खूप जास्त कॅल्शियम असतो, खूपच जास्त कॅल्शियम असतो. ते आपल्या कोंबड्यांसाठी, अंड्यांसाठी कोंबड्यांच्या खूप चांगला असतो आणि परत पिल्लांसाठी पण चांगला असतो, म्हणून आपण ते कॅल्शियमची पावडर वापरतो. गाईस आपण पिल्लांना टाकलं आहे पीठ आणि छोट्या पिल्लांना पण टाकलं आहे. छोटे पिल्ले तर जाम आवडीने खातात खूपच. हे बघ इकडे बघा, सगळे पीठ घेऊन धावत आहेत खायला. गाईस तर आज आता द्यायचे आपल्याला आपल्या पिल्ल्यांना गंबोरा वॅक्सिन, कारण की आज आहे आपल्या पिल्ल्यांचा फोर्टीनवा दिवस, चौदावा दिवस आहे आज, म्हणून त्यासाठी आपल्याला आज पिल्ल्यांना गंबोरा वॅक्सिन द्यायचे. आता थोडीशी सावली झाली ना, सावली म्हणजे आता हा सहा साडेसहा टायमिंग बरोबर असतो. मग आता मी लगेच वॅक्सिन बनवतो आणि मी पिल्लांना लगेच देऊन टाकतो, कारण की आता लगेच आपल्याला डालाचं पण आहेत ना पिल्ली. तोपर्यंत बघा सगळे पिल्लांना पीठ देतोय बाबा, मला सगळ्या पिल्लांना पीठ देतोय. आपल्या मोठ्या पिल्लांना वॅक्सिन द्यायची, कारण की आजी पूर्ण वॅक्सिन कंप्लीट झाले. आता नेक्स्ट टाईम आता मी सगळं पूर्ण प्रॉपर मॅनेजमेंट सगळं एकदम आधी बुकवर लिहिल की कधी वॅक्सिन द्यायची, कुठल्या दिवशी द्यायची, ते सगळं लिहून ठेवेल मी आधी. नंतर आपण त्यांना मोठ्या पिल्लांना वॅक्सिन देऊ सगळ्यांना. गाईस तर बघा इथे आपण घेतली आहे, हे बघा ही वॅक्सिन आहे, हा इंजेक्शन आहे आपल्याकडं आणि हा डायल्युटर आहे. थांबा एक सेकंड ना, फ्रेम नीट नाही ते. हां हे बघ, आणि हा एक हा ड्रॉप आहे. तर आपण आज सगळ्यात पहिले ना डायल्युटरला फोडूया. आता डायल्युटर काढला ना का मग डायल्युटर वॅक्सिन तुम्हाला दाखवतो, थांबा मी. हां गाईस आता इथं बघा, मला पकडायला जमत नाही हा ते म्हणून, तरी पण आपण करूया. हां बस, असं थोडंसं डायल्युटर घ्यायचा, थोडं डायल्युटर घ्यायचं आणि फक्त वॅक्सिनमध्ये असं प्रेस पण नाही करायची गरज आहे. हे बघा फक्त असं बस, तो अपने आप जाईल, फुल जाईल बघा अपने आप. थोडंसं प्रेस करायचं बस. असं केलं ना की मग अशी थोडीशी हलवायची नॉर्मल, कारण की ती पूर्ण वॅक्सिन आहे ती पूर्ण ह्याच्यात हे व्हायला पाहिजे. काय इथं ही वॅक्सिन घ्यायची. आता परत जी आपली वॅक्सिन आहे ना, मला धरायला जमत नाही ते, आणखी ते प्लॅस्टर केलं आहे ना त्यासाठी. आणि वॅक्सिन पण मलाच करायला लागते, कारण की बाबाला आणि बाबाला येत नाही, बाबा असं हलतो ना म्हणून. हां आता ही वॅक्सिन घ्यायची आपण ह्याच्यात इंजेक्शनमध्ये.
हे बघा, अशी येईल बघा, थोडी हलवली येईल. अशी घेतली ना वॅक्सिन की मग ही टाकायची आता डायल्युटरमध्ये. हे बघा, अशी टाकायची डायल्युटरमध्ये आणि मग त्यानंतर डायल्युटरमध्ये अशी घ्यायची थोडीशी आणि टाकायची आपल्या ड्रॉपमध्ये. हे बघा, असं आपला ड्रॉप आहे, हा बघा, हा या ड्रॉपमध्ये टाकायची. बस एवढी बस आहे आपल्या पिल्ल्यांसाठी. आता ही एक एक ड्रॉप आहे ना आपल्या पिल्ल्यांच्या डोळ्यात टाकायचा.
बोलवताना म्हणतो हॉटेल बघ याला.
हे बघा, असं मला पकडायला जमत नाही. गाईस बघा, इथे आता बाबा मला मदत करतोय, कारण की मला पिल्लू पकडायला जमत नाही ना, म्हणून मग हाताला हे ना, मग असा करायला जमत नाही पिल्ला पकडायला. मग आता बाबा पकडतोय, मी एक एक वॅक्सिन करतोय. नीट पकड, नीट पकड, नीट पकड.
दोन टाकला.
नाही, नाका टाकला ना त्याला, काय घशात जायला लागतो फक्त. गाईस, आता आपण सगळ्या पिल्लांना वॅक्सिन केले. आता सगळे बघा, सगळे पिल्ले कसे बसलेत बघा. आता सगळ्या पिल्लांना आपण डालू आपल्या पिंजऱ्यामध्ये. गाईस, आता हा ब्लॉग इथे एंड करतो. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवड असेल तर त्यांना सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.